हे जे काय फुटीर गट आहे आणि भाजपची सत्ता जी राज्यात आहे, एवढी ताकद तुमच्याकडे आहे आणि केंद्रातली महाशक्ती जर तुमच्या बाजूला असेल तर मग तुम्ही फक्त स्वहिताचे निर्णय का घेता? तुम्ही स्वार्थाचे निर्णय का घेता? कुटुंब फोडणं, स्वतःला पदं मिळवणं, खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा जर तुम्हाला कळवळा असेल तर मग महाराष्ट्रात अनेक प्रश्न असे आहेत जे प्रलंबित आहेत, ज्याच्यामध्ये शेतकऱ्याला न्याय मिळत नाही, महिलांना न्याय मिळत नाही, बेरोजगार युवांची संख्या वाढली, जे प्रोजेक्ट गुजरातला चालले ते आपल्याला थांबवता येतील. पण मग जे महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय आहेत त्याकडे तुम्ही लक्ष देत नाही आणि स्वहिताचे निर्णय ज्याच्यामध्ये तुम्हाला पद मिळू शकतं त्यासाठीच तुम्ही लढता. जाऊ द्या, शेवटी पार्टी त्यांच्याकडे गेली असली तरी ज्या पार्टीचा जन्म ज्या बापाने केला तो राजकीय बाप आमच्याबरोबर आहे आणि त्यांच्याबरोबर राहून आम्ही सर्वजण लोकांच्या हितासाठी आणि महाराष्ट्र स्वाभिमानासाठी लढू.
शिवसेनेचा निकाल दिला तर त्यानंतर अशी होण्याची शक्यता तुम्हाला वाटते का काही?
तसं बघितलं BJPच्या काळामध्ये लोकशाहीला धरून आणि संविधानाला धरून काही होत नाही याचा विश्वास तर नक्कीच होता. आणि तुम्ही जर बघितलं तर अनेक वेळा BJPला दाखवून दिलेलं आहे की संविधानाच्या विरोधातच ते निर्णय देतात, नाही तर लोकशाहीच्या विरोधात. चंदीगडमध्ये जे झालं त्याच्याचबरोबर अनेक ठिकाणी पार्टी या फोडल्या गेल्या. तर अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी मनात होतं की निर्णय आपल्या बाजूला लागणार नाही, पण शेवटी जी काही पूर्वीची सवय काँग्रेसच्या काळातील की न्याय हा लोकशाहीला धरूनच दिला जाईल, पण तसं आजच्या काळामध्ये होताना दिसत नाही. त्यामुळे निर्णय हा आमच्या विरोधात जाईल अशी अपेक्षा होती, पण शेवटी कोर्टात गेल्यानंतर तो निर्णय आमच्या बाजूला लागेल. पण जे काही चिन्ह आत्ता असेल, जे काही नाव आम्हाला आदरणीय पवारसाहेब, जयंत पाटील साहेब आणि सर्व पदाधिकारी ठरवतील त्याच पद्धतीने तेच नाव घेऊन आम्ही लढू.
येणाऱ्या काळात रणनीती कशी असेल, कसं?
रणनीती सोपी आहे, लोकात जाणार, लोकांना विश्वासात घेऊन लढणार, कार्यकर्ते आपल्या बाजूला आहेत, आपल्या बरोबर आहेत, पदाधिकारी आहेत, जनता आपल्या बरोबर आहे. जे काय चाललंय ते लोकांना आवडत नाही. लोकांचं मत आहे की आमच्याबद्दलचे विषय आज सत्तेत असणारे कुणीही मांडत नाहीत, त्याच्यावर कुणी चर्चा करत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ही जी महाशक्ती आहे ती फक्त स्वहितासाठी आणि सत्तेत येण्यासाठी स्वतःच्या शक्तीचा वापर करतात, पण लोकांच्या हितासाठी केला जात नाही. तर लोक हे विचाराबरोबर आहेत, साहेबांबरोबर आहेत आणि आता लोकात जाऊन लोकांना विश्वासात घेऊन आम्ही लढणार.
Ajit Pawar गटाकडून कार्यालय जे आहे तर ते ताब्यात घेण्याची शक्यता व्यक्त होत आहे. कसं किंवा कसं पद्धतीने काय देशमुख देखील जो आहे पक्षाजवळचा तो देखील त्यावरती दावा करण्याची शक्यता आहे.
आता ते काही करू शकतात. शेवटी ज्या व्यक्तीने म्हणजे पवार साहेबांनी लोकांना विश्वासात घेऊन जी पार्टी काढली त्या पार्टीचाच कब्जा असंवैधानिक पद्धतीने आता जे नेते ज्यांना साहेबांनी मोठं केलं त्या नेत्यांनीच तो कब्जा घेतलेला आहे. त्यामुळे साहेबांचा विचार त्यांनी केला नाही, पार्टीचा विचार केला नाही, कुटुंबाचा विचार केला नाही, तो ऑफिसचा विचार करतील का हा प्रश्न नक्कीच आहे. शेवटी ज्या व्यक्तीने घर बांधलं त्या घरामध्ये बाहेरून येऊन तुम्ही त्याच्यावरच कब्जा घेत असाल आणि सातबारा एखाद्या व्यक्तीच्या नावाली असेल आणि तो सातबारा तुम्ही दबावतंत्राचा वापर करून अधिकाऱ्यांना सांगून तुमच्या नावाली जर करत राहाल तर आम्हाला कोर्टात जाऊन न्याय मिळणं असं अपेक्षित आहे. आम्ही लढणार. जे काय तुम्हाला घ्यायचं आहे तुम्ही घ्या, पण लोकांच्या भावना, लोकांचं मत हे तुम्ही घेऊ शकत नाही, कारण का आज या देशामध्ये लोकशाही आहे.